छत्रपती संभाजीनगरची एक मुलगी सासरच्या त्रासाला कंटाळून निघून गेली. त्यानंतर या मुलीचा शोध सुरू झाला. फोन ट्रॅकिंगद्वारे पोलिसांना या मुलीच्या फोनचं लोकेशन कोथरूडमध्ये असल्याचं कळलं आणि पोलिसांनी या तीन मुलींच्या फ्लॅटवर जाऊन चौकशी केली. यानंतर पोलिसांनी या तिघींना ताब्यात घेऊन कोथरूड पोलीस ठाण्यात नेलं. येथील रिमांड रूममध्ये पोलिसांनी या तिन्ही मुलींचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यानंतर या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यासाठी रविवारी रात्री साडेतीन वाजेपर्यंत sujat ambedkar, anjali ambedkar, rohit pawar आणि अनेक सामाजिक कार्यकर्ते पुणे पोलीस आयुक्तालयात ठाण मांडून होते. पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल करावा यासाठी या सगळ्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली, परंतु पुणे पोलिसांनी रात्री साडेतीन वाजता या मुलींना अवघ्या चार ओळींचं पत्र देत गुन्हा दाखल करण्यास असमर्थता दर्शवली. त्यामुळे मुली संतापल्या आणि त्यांनी हे पत्र फाडून टाकले. तर या सगळ्यानंतर पोलिसांवर गुन्हा दाखल न करण्यासाठी दबाव असल्याची चर्चा रंगली. अशातच आता महिला आयोगाने या सगळ्या प्रकरणाची दखल घेतल्याचं बोललं जात आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी या मुलींशी फोनवरून चर्चा केल्याचं समोर आलं असून रुपाली चाकणकर या प्रकरणी पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याशी देखील चर्चा करणार आहेत अशी माहिती आहे. त्यामुळे आता या प्रकरणाला वेग मिळण्याची शक्यता आहे. तर पुढे या प्रकरणात काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी थोडक्यात जाणून घेण्यासाठी ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.